हा, बड्डे गर्ल पण आलेले आहे, बड्डे गर्ल. नवीन कपडे आज बड्डे गर्लच्या. चला तर चाललो आता मित्रांनो आम्ही. हे बघा बाप, पोराची आणि बापाची जोडी.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही जे मेन इंजिनचं लूब ऑइल आहे ते चेंज करायला आम्हाला रात्रीचे 11:30 वाजलेत. तसं झोपलो होतो, आता लगेच उठलोय, रात्रीचे 3 वाजल्यात आणि जातो आता वॉचवरती, कारण आपला वॉच आहे. झोपायला काय नीटसं भेटलं नाही आहे, म्हणून हालतसुद्धा थोडी खराब झाली आहे माझी, कारण झोपच नाही भेटली नाही. मला दुपारपासून लागलं होतं इंजिन रूममध्ये कामाला. तर सध्या काय नाही, आता जातोय वॉचवरती. वॉचवरती काय काम असेल काय माहिती नाही आहे, कारण तो इराणी आहे, तो काहीच काम न करत फक्त जाऊन बसतो, इकडे तिकडे फिरत असतो. तर फटाफट जातो आता इंजिनमध्ये काय काम असेल तर काम करतो. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
तर मित्रांनो, आता वाजल्यात 6 आणि आपला वॉच संपलाय. तर चाललो आहे आता रेस्ट करण्यासाठी, कारण रात्री झोपलो नाही आहे, भरपूर झोप आला आहे मला. माझं रिलीवर कुठे आहे मलाच ना समजत आहे, तो आला आहे का नाही आला आहे. कारण असं आहे कधी कधी एमर्जन्सी एक्झिटमधनं पण येतात, त्यामुळे काही समजलं नाही मला की तो नक्की आला आहे का नाही. पण मी आला आहे असं चालत चालत पुढे. आणि कलाकारी माणूस तर बसला इथे, जो प्रत्येक टायमाला कलाकारी करत असतो. बघू शकता तुम्ही कलाकारी माणसाला. यार लास्टची सेलिंग आहे सोहेलची, याच्यानंतर सोहेल मला वाटते जाईल. हा सोहेले, ए हरामी, हा बाद यू मालूम है ना, you Why understand?
You understand? Instagram, how do friend other?
हाँ,
How do friend? Come, come.
No add you friend. बघा, हिला रात्री फोन केला तर सायकलसाठी रडत होती ना, आता बोला की सायकल देतो तर खुश झाला आता. कालुटी कालू आमची. हा बड्डे गर्ल पण आलेले आहे, बड्डे गर्ल. नवीन कपडे आज बड्डे गर्लच्या. तर मित्रांनो, आपला वॉच स्टार्ट झाला आहे आणि आता सेलिंगला आम्ही जाणार आहोत. कोणत्या पोर्टला चालल्यात ते अजूनपर्यंत काही माहिती नाही आहे, पण सेलिंग होणार आहे. हा नॉर्मली हा कार्गो लोड केला स्टील आणि हे पायलट लोड केला, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही आहे. नॉर्मल कार्गो लोड करून चालल्यात, जाऊन डायरेक्ट बर्थिंग होईल का अँकर ड्रॉप करतील माहिती नाही, पण देवाला सांगतो डायरेक्ट बर्थिंग झाल्या पाहिजे, कारण अँकर एकदा जर टाकला तिथे तर लवकर काय बर्थिंगसाठी कॉल येत नाही. त्यामुळे जाऊन बसतो आता इंजिनमध्ये, कारण मेन इंजिनसुद्धा स्टार्ट करून ठेवल्यात, कधी निघतील काय माहिती नाही, म्हणून जावं लागेल फटाफट इंजिनमध्ये. तर तुम्ही कंटिन्यू राहा. जातो इंजिनमध्ये, काय चाल तमाशा आहे बघू दे आता. दोन्ही मेन इंजिन स्टार्ट करून ठेवल्यात.
चला तर चाललो आता मित्रांनो आम्ही. हे बघा बाप, पोराची आणि बापाची जोडी. चला तर मित्रांनो, आम्ही निघालो आता सेलिंगसाठी. वाजल्या 3:30 आणि बघू आता कधी पोचतात ते. आफ्टरनूनच्या 3:30 वाजता निघालो तिकडनं. हा, 3:30 वाजता निघालो. आता बघू किती वाजेपर्यंत आम्ही दुबईमध्ये पोचतो आणि नाही ते. अबे किधर जा रहा है? ओय. एका बाजूला ही टगबोट आहे आणि एक टगबोट इथे पाठोपाठ आहे. काही नाही सध्या तरी. ही यांची नेव्हीची बोट आहे आणि हे पूर्ण लँच. चला पटापट जातो आता इंजिन रूम मध्ये, नाहीतर डायरेक्ट बोंबा मारतील आपल्या पाठीमागे. मित्रांनो, वाजल्या 6 आणि माझा वॉच संपलाय आणि वॉच संपता संपता आपण किश आयलंडकडे सुद्धा आलेलो आहे. हा किश आयलंड आहे, इथे सुद्धा आपण येऊन पोहोचलो. म्हणजे स्पीड तर थोडी चांगली आहे, पण आता बघूया काय होते. तर जातो पटापट, आता फ्रेश वगैरे होतोय, कारण माझ्या बायकोचा बर्थडे सुद्धा आहे, तर मला व्हिडिओ कॉलवरती कॉल येत असेल तर जातो, पहिला नेट हे करतो आणि तिला व्हिडिओ कॉल करतो.